देव दिनाधारी धावल्याची प्रचिती ठाण्यात आलेली आहे. ठाणे स्टेशनजवळील दादा पाटील वाडीतील हनुमान मंदिराचे पुजारी नरेंद्र वारघडे यांनी सहृदयी व्यक्तीची माणुसकी अनुभवली आहे. वारघडे यांचा 32 वर्षीय निखिल वारघडे हा पदवीधर एकुलता एक मुलगा बालपणापासूनच मधुमेहाने ग्रस्त होता. त्याच्या उपचारासाठी नौपाड्यातील वी आणि फॉर you संस्थेचे किरण नाकती यांनी धावाधाव तर केलीच, परंतु उपचारादरम्यान मृत्यू ओढवल्यावर माणुसकीचा धर्म पाळून निखिलच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी देखील किरण नाकती यांनी पार पाडली. पैशाची चणचण असल्याने वारघडे यांनी किरण नाकती यांना संपर्क केला. नाकती यांनी तातडीने धाव घेत रुग्णालयाचे बिल कमी करून तिथून अत्यवस्थ स्थितीत मुलाला पुन्हा ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. तिथून नंतर KM हॉस्पिटलचा बेड मिळवून दिला. उपचाराची शर्थ सुरू असताना जेमतेम 5 दिवसांनी उपचारादरम्यान निखिलचा मृत्यू ओढवला. ही दुःखद बातमी कळताच किरण नाकती यांनी निखिलच्या संपूर्ण अंत्यसंस्काराची जबाबदारीही पार पाडली. नाकती यांच्या या सहृदय सामाजिक बांधिलकीबद्दल वारघडे कुटुंबियांनी आभार मानत खरोखरच आमच्यासारख्या दीनांच्या घरी देवच धावून आल्याचे म्हटले.
आपल्या भेटीसाठी आले आहेत. त्यांची निशाणी आहे फुगा, फुगा. क्रमांक 21 ड, अपक्ष उमेदवार श्री किरण विष्णू नाकती.
हम तुम्हारे साथ हैं. विचार करा पक्का आणि फुग्यावर मारा शिक्का. रात्रंदिवस.
मला असं वाटतं ही निवडणूक जी आहे ना, ही प्रभाग क्रमांक 21 ड मधली या प्रत्येकाने हातात घेतलेली दिसते. कारण इथे फक्त किरण विष्णू नाकती मी एकटा नाही आहे, किरण विष्णू नाकती प्रत्येक जण आहे. अशा पद्धतीचं वातावरण झालेलं आहे. जिथे जिथे मी जातोय तिथे अर्थात माझ्या भगिनी, माझ्या माऊली या वाट बघतायत. काही जणांनी तर निरोप पाठवले की आमच्या इमारतीत पण यायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं हे पहिल्यांदा घडताना दिसतंय आणि केलेली सेवा जी आहे ती लोक विसरलेली नाही आहेत. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की केलेली सेवा आपण सांगायची नसते. जेव्हा सेवा आपण करत असतो तेव्हा केलेली सेवाच लक्षात राहते आणि मग समोरची माणसं स्वतःहून सांगतात. त्याच्यासाठी सेवा करावी लागते आणि ती सेवा मला असं वाटतं मी एकट्याने नाही तर माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही केलेली आहे. मला असं वाटतं कुठली, मी तेच मगाशी तुम्हाला म्हटलं की मार्केटिंग जर करायला गेलो आम्ही ना, तर नौपाडा रक्षकमध्ये एका रात्रीमध्ये ज्या गोष्टी घडतात त्या प्रत्येक रात्रीमधल्या सेवा जर दाखवल्या ना तर खूप गोंधळ होईल. मला असं वाटतं मी विरोधक आणि या सगळ्या गोष्टी काही काउंट करत नाही, कारण मी कोणाच्या विरुद्ध लढत नाहीये, मी कोणासाठी तरी लढतोय हे मला असं वाटतं प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. मी कुणावरही टीका करणार नाही, ज्यांना टीका करायची त्यांनी करून दे, कारण स्वामींचा आशीर्वाद घेऊन आम्ही काम करतोय. हे सगळे सेवेकरी म्हणून काम करतायत, त्याच्यामुळे मार्केटिंग आहे ना कुठल्या गोष्टीचं करायचं आणि कुठल्या गोष्टीचं नाही हे आम्हाला कळतं.
नमस्कार, मी भाऊ आरगडे, हनुमान मंदिर दादा पाटील वाडी इथला पुजारी, इथला स्थानिक रहिवासी. आज मी वडिलोपार्जित 70 ते 80 वर्ष या वाडीत राहतोय. आज समाजकार्य याच्यामध्ये फार मोलाचा वाटा आहे आणि जे आज माझ्यावर जो असा प्रसंग गुजरला होता माझ्या मुलाबद्दल, माझा मुलगा निखिल, वय वर्ष 32, आज तो मृत्यूच्या छायेमध्ये असताना किरण नाकती सर एखाद्या देवदूतासारखे तिथे आले. त्यांनी मला जी मदत केली ही वाखाणण्याजोगी आहे. ही मदत मला ना घरचे करू शकले ना मित्रमंडळी करू शकले ना, पण त्यांचं जे मोलाचं योगदान होतं ते फार अमूल्य होतं. आज हॉस्पिटलमध्ये बिल कमी करून परत सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यापासून ते केएम हॉस्पिटलपर्यंत, केएम हॉस्पिटलला माझा मुलगा आज 5 दिवस होता. तिथल्या DN doctor वगैरे सतत संपर्कात सर होते. तिथनं ज्या टायमाला तो डेथ झाला, तो मृत्यू पावला, त्याच्यानंतर किरण नाकती सर हे अंत्यविधीसाठी रात्री जातीने 2 वाजेपर्यंत माझ्याबरोबर होते. आज हा फार देव माणूस आहे. हा रात्री अपरात्री कोणालाही मदत करू शकतो, ओळख पाहिजे असं नाही आहे. काय तुम्ही फक्त एक कॉल करा किंवा त्यांना नाही कॉल केला, त्यांना जरी समजलं की बाबा असा असा माणूस अडचणीत आहे तरी ते तुमच्यासाठी धावत येणारा माणूस आहे. हा फार देव माणूस आहे. तर हा आपल्या विभागातून 21 वॉर्ड नंबर 21मधनं हा आपल्या विभागापासून अपक्ष निशाणी म्हणून फुगा म्हणून निशाणी घेऊन उभा आहे. तर ह्या अशा देवदूत माणसाला आपल्याला महापालिकेत पाठवायचं आहे. तर आपली निशाणी फुगा आहे, तर सर्वांनी फुगा या निशाणीवर शिक्कामोर्तब करून श्री किरण नाकती सर यांना बहुमोल मतदानाने विजयी करा.
नेहमी 24 म्हणतात ना 24/7 नेहमी अवेलेबल असतात त्यांच्या सर्व लोकांसाठी विभागातल्या. तर या निवडणुकीसाठी ते फुगा या चिन्हावर उभे आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, कृपया आपण भरघोस मत देऊन साहेबांना निवडून द्यावं यावेळी आणि एक खरा जनप्रतिनिधी आपण महापालिकेत पाठवावा ही सर्वांना विनंती आहे.
नाकती साहेब आमच्या इथे आले आहेत आणि आम्ही त्यांना निवडून देणार आहोत आणि आमचा आशीर्वाद आहे त्यांच्यावरती आणि ते 100% निवडून येतील.